बाळाचाटाळू तेलाने भरावा का? तसा भरल्यावर तो लवकर भरून येतो का? कधी कधी बाळाच्या टाळूमध्ये वेगळे पल्सेशन्स जाणवतात, हे योग्य आहे का? काही बाळांचा टाळू खूप लवकर भरतो तर काही बाळांचा टाळू भरायला फार वेळ लागतो. तर नक्की किती महिन्यांमध्ये हा टाळू भरला पाहिजे? आणि समजा या कालावधीमध्ये जर टाळू भरला गेला नाही तर काय धोका असू शकतो? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. बाळाच्या डोक्यावरती आपल्याला एक सॉफ्ट स्पॉट जाणवतो, याला आपण टाळू असं म्हणतो आणि यालाच मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये फॉन्टॅनेल असं म्हणतात. ॲक्च्युली असे 6 फॉन्टॅनेल्स असतात, परंतु आपल्याला 2 फॉन्टॅनेल्स जाणवतात. एक समोरच्या बाजूस असतो, डायमंडच्या आकारामध्ये असतो, तो 1 ते 3 सेंटीमीटर इतक्या आकाराचा असतो आणि तसाच एक मागच्या बाजूलाही असतो, त्याला पोस्टिरियर फॉन्टॅनेल म्हणतात. हा अगदी आपल्या करंगळीच्या टोका एवढा असतो. ह्या टाळूचं नक्की महत्त्व काय आहे? तर ह्याची 2 कारणं असतात. जेव्हा बाळाचा जन्म होत असतो आणि बाळ बर्थ कॅनलमधून बाहेर येत असतं तेव्हा बाळाच्या डोक्याचा आकार फार मोठा असतो, परंतु तो आकार त्या छोट्या बर्थ कॅनलमध्ये सामावून घेण्यासाठी आणि त्याच्या डोक्यांच्या हाडांचं मोल्डिंग होण्यासाठी आपल्याला याचा वापर होतो. याशिवाय बाळाच्या मेंदूचा 50% विकास हा जन्मताच झालेला असतो, त्यापैकी 70 ते 80% हा वयाच्या दुसऱ्या वर्षापर्यंत होतो. हा वाढणारा मेंदू अकोमोडेट करण्यासाठी आपल्याला या फॉन्टॅनेलची मदत होते. आता हे फॉन्टॅनेल्स कधी भरायला पाहिजेत? तर मी तुम्हाला सांगितलं की पोस्टिरियर फॉन्टॅनेल म्हणजे मागच्या बाजूचा जो फॉन्टॅनेल असतो तो 3 महिन्याचा असतानाच भरला जातो, परंतु जो अँटीरियर फॉन्टॅनेल असतो तो भरायला 9 महिन्यापासून ते 18 महिने इतका कालावधी लागू शकतो. आता तुमच्या लक्षात आलं की जसा बाळाच्या मेंदूचा विकास होतो तो मेंदू अकोमोडेट करण्यासाठी या फॉन्टॅनेलची गरज आहे. म्हणजेच हे फॉन्टॅनेल जर खूप लवकर भरलं गेलं तर बाळाच्या मेंदूच्या वाढीमध्ये अडथळे येऊ शकतात. त्यामुळे तो टाळू लवकर भरला गेला पाहिजे असं मुळीच नाही. परंतु जर एखाद्या बाळाचा टाळू अगदी 2 वर्षापर्यंतही भरला गेला नाही तरी सुद्धा हे धोक्याचं लक्षण असू शकतं. कधी कधी हायपोथायरॉइडिझम, रिकेट्स, हायड्रोकेफॅलस किंवा काही वेळा अगदी रेअरली ब्रेन ट्यूमर्स असतील तरी सुद्धा हा टाळू भरण्यासाठी डिले म्हणजे उशीर होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो 2 वर्षापर्यंत तुम्ही वाट बघावी की बाळाचा टाळू भरतो की नाही. समजा जर टाळू भरला नाही तर मात्र लवकरच डॉक्टरांशी संपर्क साधायला हवा.
तसंच 9 महिन्याच्या खाली तुमच्या बाळाचा टाळू लवकर भरला तरी सुद्धा तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे, कारण तुमच्या बाळाच्या मेंदूच्या विकासामध्ये याच्यामुळे अडथळे येऊ शकतात. कधी कधी आई कंप्लेन करते की हा बाळाच्या टाळूमध्ये पल्सेशन्स असतात, म्हणजे थोडाफार प्रमाणामध्ये तो टाळू उडत असतो. तर याचं काय कारण आहे? तर खूपदा बाळं रडत असताना ह्या टाळूची हालचाल होऊ शकते, पल्सेशन्स होऊ शकतात, हे अगदी नॉर्मल आहे. परंतु तसं काहीही नसताना जर टाळू हा फुगलेला असेल, म्हणजे त्याच्या डोक्याच्या लेवलपेक्षा वरती गेलेला असेल, तर हे मेंदूमधलं इंट्राक्रॅनियल प्रेशर वाढल्याचं लक्षण असू शकतं. किंवा हा टाळू अगदी डिप्रेस्ड आहे तर बाळामध्ये डिहायड्रेशन झालं आहे याचं एक लक्षण असू शकतं. समजा हे पल्सेशन्स बाळाच्या फीवर सोबत असतील आणि बाळ खूप जास्त रडत असेल तर कधी कधी हे मेनिंजायटिस म्हणजे मेंदूच्या इन्फेक्शनचं पण लक्षण असू शकतं. आता बाळाच्या टाळूमध्ये तेल भरायचं का आणि त्याच्यामुळे खरंच बाळाचा टाळू लवकर भरला जातो का? तर असं अजिबात नाहीये. तुम्ही बाळाच्या त्या टाळूमध्ये तेल भरू शकता, परंतु खूप जास्त वेळा आपण तिथे तो एरिया ऑइली ठेवला तर बाळाची जी सॉफ्ट स्किन असते त्या बाळाच्या स्किनला खपली येण्याचे चान्सेस असतात. अशा वेळी त्यामध्ये फंगल इन्फेक्शन सुद्धा होऊ शकतं. समजा तुमच्या बाळाच्या डोक्यावरती अशी खपली आली असेल तर आपण त्याच्यापासून कसा बचाव करू शकतो? तर याच्यासाठी आम्ही एक वेगळा व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तो तुम्ही नक्की पहा. अशा प्रकारे बाळाच्या टाळूची तुम्ही काळजी घेऊ शकता आणि काही धोक्याची लक्षणं असतील डॉक्टरांकडे जाऊ शकता. अशाच युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Doctor Mommy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. धन्यवाद.